मी दक्षा संखे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अज्ञातांचं देणं. सादर करते. भावनांच्या प्रदेशात, भावनांच्या प्रदेशात आहे अस्तित्व अज्ञात. अचानक सारे प्रश्न नव्या वाटा होई ज्ञात. अचानक सारे प्रश्न नव्या वाटा होई ज्ञात. सुख शांती ज्ञानहीन, सुख शांती ज्ञानहीन सत्य दाखवी ज्ञानाने. तम दूर विचारांनी शोधू आनंद मनाने. तम दूर विचारांनी शोधू आनंद मनाने. प्रेयसीच्या विरहात, प्रेयसीच्या विरहात धागा सुंदर प्रेमाचा. दुर्बोधांच्या काठावर, दुर्बोधांच्या काठावर मार्ग खुला आसवांचा, मार्ग खुला आसवांचा. अनोळखी रस्त्यावर, अनोळखी रस्त्यावर बंद किवाड घरांचे. वृक्ष सावल्या निष्पर्ण, वृक्ष सावल्या निष्पर्ण नाही आवाज झऱ्याचे, नाही आवाज झऱ्याचे. अविवेकी, अविवेकी डोहामध्ये, अविवेकी डोहामध्ये पांघरून काळे शार. सारे जळून जावे अहंकार तिरस्कार. सारे जळून जावे अहंकार तिरस्कार. शेवटचं कडवं. देणे अज्ञातांचे होई, देणे अज्ञातांचे होई अंतर्भूत अनंतात. माझे मीच शोध घेते, माझे मीच शोध घेते लीन होता अध्यात्मात, लीन होता अध्यात्मात. धन्यवाद.